नमस्कार.
नमस्कार.
सुधारित शेती तंत्रज्ञान या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्व शेतकरी बांधवाचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आपण आज केळी पिकामध्ये आहोत. भरपूर शेतकऱ्यांनी केळी लागवड केली असेल. शेतकरी मित्रांनो, आपण बघत असतात की कोणतेही पीक आपण करत असाल किंवा कुठलीही फळबाग करत असाल तर अशा फळबाग करत असताना आपण शेतकऱ्याचा एक आनंद असतो प्रत्येक पिकामध्ये की एखादं पीक जर चांगलं आलं किंवा एखादं पीक जर शेतातून निघत असेल तर अशा वेळेस ते काय करतात, एक आनंदाने एक उत्सव साजरा केला जातो. आज जर बघितलं आपण केळी, त्यांनी अतिशय आज शेतकऱ्यांनी बघितलं अतिशय चांगली केळी उत्पादन केलेले आहे. तुम्ही केळ्याची गडाची साईज बघितली असेल, एखादी बाग बघितली असेल, अतिशय मेहनती शेतकरी आहेत आणि अतिशय चांगली केळी आणली. जर तुम्ही बघितलं, आपण सध्या आहोत बीडमध्ये. बीडमध्ये भरपूर ठिकाणी पाण्याचा प्रॉब्लेम आहे, परंतु ह्या शेतकऱ्याने पाण्यावर मात न करता, म्हणजे पाणी नसताना सुद्धा अशा प्रकारे केळी आणणं हे शक्य होत नाही शेतकऱ्याला, परंतु अशा जे मेहनती शेतकरी असेल अशा प्रकारे शेती केळी आणते. आता तुम्ही घराची साईज बघितली, एकंदरीत घराची साईज जर बघितली तुम्हाला समजून येईल की ह्या शेतकऱ्याने किती मेहनत केली आणि बाग एकंदरीत बघितली तुम्ही, बागाच्या तुम्हाला कळून येईल. आता ही जे त्यांचा एक शेतकऱ्याचा जे आहे की आनंद उत्सव आहे, त्यांनी आता केळी आली, आता ही केळी काढणीसाठी आलेली आहे आणि सुदैवाने यांना भाव सुद्धा चांगला भेटणार. आता फेब्रुवारी महिन्यामध्ये पुढे आता जर बघितलं थंडी कमी होत जाणार आहे आणि थंडी कमी झाल्यानंतर केळीचे भाव अतिशय चांगले उंच उंचावत असतात आणि या शेतकऱ्याला सुद्धा चांगला भाव भेटणार आहे या केळीमध्ये. आता नेमकं केळी आल्यानंतर ह्याची पूजा का केली पाहिजे, का आपले महाराज आहेत ते तुम्हाला थोडक्यात सांगतात की नेमकं का पूजा केली पाहिजे केळीची आपण, किंवा आपल्या शेतकऱ्यांना माहित झालं पाहिजे एखादी फळबाग आपण लावल्यानंतर त्याची पूजा कशी केली पाहिजे. नमस्कार, आपलं महाराज नाव सांगा पूर्ण.
नमस्कार. ईश्वर नारायणपुरी, राहणार चिंचोली माळी, तालुका केज, जिल्हा बीड.
बरं, आपला नंबर एक सांगा, मोबाईल नंबर.
सत्तर अडोतीस सव्वीस बावन्न एकोणीस.
बरं, आता ह्या शेतकऱ्यांनी आता केळीची पूजा करत आहेत, मग कशी पूजा केली पाहिजे, काय ह्याचा इतिहास काय आहे?
ही आता लावताना आपण स्टार्टिंगला ज्या टायमाला आपण कि- आपल्याला केळी लावायची त्या टायमाला नक्षत्र बघून किंवा वार बघून शुभ दिवस बघून ही केळी लावावं लागते. जसं आपण लहानपणीपासून लावल्यापासून रोपटं झोपलं ते रोपटं आपल्या फायद्यात यावा आणि आपलं चांगलं व्हावं म्हणून ही केळीची पूजा केली जाते.
हम्म हम्म
प्रत्येक झाड केल्यानंतर आपल्याला आयुष्य आणि भरपूर असते, जसं आपल्याला आयुष्य तसं केळाला आयुष्य भरपूर, त्याच्यामुळे ही पूजा करावीच लागते प्रत्येक केळीची.
हम्म. बरं, आता पूजा केल्यानंतर आमच्या शेतकऱ्याला काय ह्याच्यातून काय भेटतं, म्हणजे तुम्हाला काय वाटतं?
आपल्याला लक्ष्मीची प्राप्ती होती ती ह्या केळापासून लक्ष्मी प्राप्ती होती आपल्याला.
हम्म हम्म म्हणजे
सुख समाधान आपल्याला पैसा भरपूर भेटावा ह्याच्यामुळे हे केली जाते.
म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांनी पूजा केलीच पाहिजे.
का केळीची करावंच लागते.
शेतकरी मित्रांनो, आपली लक्ष्मी म्हणजे येणाऱ्या पिकाचं जे उत्पादन असतं ते आपली लक्ष्मी असते. आता जर बघितलं ह्या शेतकऱ्याची ही लक्ष्मी आहे आणि ह्या लक्ष्मीचे आपण पूजन केलं तर येणाऱ्या आपल्या पिढ्या असतील किंवा येणाऱ्या आपल्या घरात कुटुंबाला जे संपत्ती असणार आहे ह्याच्यातून मिळणार आहे. महाराजांनी ते एक इतिहास सांगितलं की पूजा केली पाहिजे सगळ्यांनी. कुठलंही पीक असू द्या, फळबाग असू द्या किंवा कुठलंही पीक असू द्या, एक आल्यानंतर त्याची थोडीशी पूजा केलं करणे गरजेचे, कारण आपली धरणीमाय आहे, त्या धरणीमाईतून आपण उत्पादन घेत असतो आणि धरणीमाई ही एक आपली देवता आहे आणि या देवताची जर पूजा केली तर नक्कीच आपल्याला एक आनंदाचा. आता एक मग आम्ही बोलता बोलता एका शेतकऱ्याने सांगितलं की आपण जे एक झाड आहे, झाडाला ज्या भावनेने आपण बघता, झाडाला पाणी व्यवस्थित देतात, तुम्ही व्यवस्थित फवारणी करत असाल किंवा व्यवस्थित त्याला खतं देत असाल तर झाड नक्की आपल्याला चांगलं उत्पादन देत असते.
त्याच्याप्रमाणे प्रत्येकाने आपल्या झाडाला एक माणूस म्हणून किंवा एखाद्या जीव म्हणून जर तुम्ही लावला तर झाड आपल्या चांगलं उत्पादन. अशा प्रकारे या शेतकरी एक केळीला झाड उत्पन्न येण्यासाठी चांगलं एक उत्पादन येण्यासाठी तर वेळोवेळी त्यांनी पाणी देणं किंवा फवारणी केल्या आणि आज चांगला एक चांगला आज उत्पन्न मिळालेलं आहे. अशा प्रकारे सगळ्या शेतकऱ्यांनी केळीची पूजा करा आणि प्रत्येक पिकाला एक मन लावून उत्पादन येण्यासाठी कष्ट मेहनत करा आणि आनंदात आणि आणि येणारे उत्पादन चांगले मिळवा. आपल्या महाराजांनी आणि आपल्या येणाऱ्या शेतकऱ्यांनी अतिशय चांगली बाग आणली. त्यांनी आपल्या चॅनेलला त्यांचं अं, पूजेचा एक स- थोडासा सोहळ्यामध्ये आपल्या आनंदात आनंदामध्ये आपल्या साजरे करण्यासाठी मदत केली, त्याबद्दल त्यांचा या धन्यवाद. आणि येणाऱ्या पिढीमध्ये त्यांना भाऊ सुद्धा पिढीला चांगलं लागणार अशा सदस्य शुभेच्छा देऊ आपण आणि धन्यवाद.